ॐ अं अङ्गारकाय नमः. ॐ.
जय देवा जय देवा जय शिवपुत्रा जय भूमिपुत्रा ऋणहर्ता धनदाता सुरमंगळ देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिवपुत्रा जय भूमिपुत्रा.
ॐ नारायणाय नमः स्वाहा. ॐ माधवाय नमः स्वाहा. ॐ गोविन्दाय नमः. ॐ विष्णवे नमः. ॐ मधुसूदनाय नमः. ॐ त्रिविक्रमाय नमः. ॐ वामनाय नमः.
श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः,
विष्णुर्विष्णुर्विष्णुः तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च. पूर्वोच्चारितैरोमि. ॐ मूर्धानन्दिवो अरविन्दपृथिव्यां
वैश्वानरमृत आजातमग्निं कविगुं सम्राजमधिजनानामासन्ना पात्रं जनयन्त देवाः.
ॐ विराजो दोहोऽसि विराजो दोहमशीमयि
पाद्याये विराजो दोहः.
सोमो राजा विद्वान्यमादंशत.
बृहस्पते अति अदर्जो अरिहाद्युमद्विभारा तदस्मात्सुरविनन्देहि चित्रं मा. ब्रह्मन् ब्राह्मणो ब्रह्मवर्चसी जायतान् महाराष्ट्रे राजन्याः शूर इखभ्यो दिव्यादि महाप्रभुरहि पुरन्धिर्जोखा जिष्णुरमेस्यवीरो जायतानि कामे निकामेह पर्जन्यो परिगतु फलद्यो न ओषधयः पचन्ता कल्पताम.
चिदंबर चरित्रात असं सांगितलंय, माता पित्रोत्समं तीर्थम न भूतम न भविष्यती. मुलांच्यासाठी आई वडिलांचं स्थान सर्वोपरी. आई वडिलांची सेवा केली, आई वडिलांची आज्ञा पाळली तर श्रेष्ठ तीर्थ सेवनाचं त्यांना फळ मिळतं. इथे मंगळाची निरंतर उपासना चालू, भूदेवीची निरंतर उपासना चालू, त्यात पंचमुखी हनुमंत यांचं विशेष शक्ती बलप्राप्तीसाठी त्यांची उपासना आहे. निर्विघ्नतेसाठी गणपतीची उपासना आहे. तिथे चारी देवता ठेवली आहेत. त्यांच्या उपासनेने भारतवर्ष सुरक्षित राहो, आपल्या सगळ्यांना सद्बुद्धी प्राप्त हो. सर्वांच्या ज्या शुभ इच्छा आहेत त्या भगवंताच्या कृपेने, मंगलग्रहाच्या कृपेने, भूमी माता भूमीच्या कृपेने परिपूर्ण हो, हीच प्रार्थना. नमः पार्वती.